अगं सुनीता हि तर अग मंजू अग ते लाडकी बहिणी योजनेचे पैसे तू माहितीये मी कॉम्प्युटरचा कोर्स करणार आहे होय काय काय करणार या पैशांच या नवी साडी घेणार आहे अन तू मला पहिल्यांदा माझ्या नवऱ्याकडे हात नाही पसरायला लागणार माहेरी जाताना काय जात शांते तुला पण लाडकी बहीण योजनेच पैसे मिळालं हो ना म्हणजे एक दोन तीन काय योजना बंद झाली तर आणि हे पैक नाही मिळालं तर ते ना भाऊ योजना बंद कराय टपूनच बसल्यात नाहीतर काय काय धक्का बसला काँग्रेसला साथ म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा घात